Vimla Kamla Kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही रस्त्यांनी जात असताना आम्हाला बोरूची झाडे दिसली आणि मला असं वाटलं तुम्हाला सुद्धा बोरूच्या झाडाची ओळख व्हावी, म्हणून आम्ही तुम्हाला बोरूची झाडे दाखवण्यासाठी इथे थांबलो. अशा प्रकारे झाड असतं याचं आणि ही फुले आहेत. ही जोडून बघा फुले अशा प्रकारची राहतात फुलेची आणि पाने अशी असतात. हा बीजाचा भाग आहे, यामध्ये बीज असतात याची आणि जवळजवळ या झाडाची उंची सहा फूट पर्यंत असते.
कच्ची बोरूची फुले आपण भाकरीसोबत ज्याप्रमाणे आपण सलाद खातो ना त्याप्रमाणे सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा याची भाजी सुद्धा बनवता येते. याची भाजी अगदी सुरेख छान आणि चवीलाही खूप भन्नाट अशी लागते. कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे यामध्ये मस्त असं टाकून घ्यायचं आणि मोहरी आणि जिरे लगेच तडतडल्याचं तडतडू द्यायचं. छान प्रकारे मोहरी आणि जिरे तडतडले की त्यामध्ये हे मोठे मोठे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि हे दोन कांदे कांदे तुम्हाला कुठल्याही साईजने बारीक चिरायचे असेल, बारीक मी असे उभे चिरले, हे कांदे टाकून घ्यायचे आहेत मस्त. कांदा एक दोन ते तीन मिनिट परतून झाल्यानंतर हे मी लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ही केलेली आहे, वाटून घेतलेली आहे, असं क्रश करून घेतलेलं आहे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे आपल्याला. आणि हे छान आता मस्त सर्व मिश्रण आता सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त. कांदा छान हलका सोनेरी रंगाचा झालेला आहे. यामध्ये आता हळद थोडीशी एक चम्मच टाकून घ्यायची आहे आणि छान प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आहे. मस्त दोन ते तीन पाण्याने ही बोरूची फुले छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे झरायला ठेवले होते मी चाळणीमध्ये. आता हे बोरूची फुलं यामध्ये मस्त असे टाकून घ्यायची आहेत आणि छान प्रकारे असं मस्त फिरवून घ्यायची आहेत. हल्ली हे फुले बाजारामध्ये सुद्धा विकायला येतात. ही फुले हिवाळ्यामध्येच येतात आणि ही प्रकृतीने उष्ण असतात आणि व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सनी भरपूर असतात ही फुले. ही फुले प्रकृतीने फार गरम असतात. जी स्त्री गरोदर असते त्या स्त्रीला ही फुले खायला देत नाही, परंतु बाळंतीण स्त्री आहे जिला नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे किंवा त्या स्त्रीला ही फुले चालतात. हल्ली आता तणनाशकाच्या वापरामुळे बोरूची झाडं दिसत नाही, कारण तणनाशकामुळे बोरूची झाडं सर्व मारली जातात. बोरूची फुले आता अशी एक पाच मिनिट छान प्रकारे आपण मंद गॅसवर शिजून घेऊया. एक पाच मिनिट झालेले आहे, भाजी मस्त शिजलेली आहे. पाच मिनिटांमध्येच भाजी, या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही भाजी आपण वाढून घेऊया.
तुम्हाला जर माझी रेसिपी जराही आवडली असेल तर इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती पडणार. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.